आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोहा दिवा मेमो रेल्वेला नागोठण्यात ब्रेक, इंजिनमध्ये झाले तांत्रिक बिघाड. संतप्त प्रवाशांमध्ये गोंधळ. साधारण अडीच तासानंतर गाडी पनवेलकडे रवाना. रोहा येथून दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटणारी रोहा दिवा मेमो रेल्वे गाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने गाडी नागोठणे रेल्वे स्थानकात बंद होऊन थांबली. बराच वेळ गाडी थांबल्याने प्रवासी संतप्त झाले आणि स्थानकात गोंधळ निर्माण झाला. तातडीने पनवेल येथून टेक्निशियन आल्याने साधारण अडीच तासानंतर गाडी पनवेलकडे रवाना करण्यात आली. रोहा दिवा मेमो रेल्वेमध्ये निडी स्थानकाच्या आसपास तांत्रिक बिघाड झाल्याचे रेल्वे चालकाच्या निदर्शनात आले. त्याने सदरील गाडी प्रवाशांची काळजी घेत कमी वेगात पाच वाजून सतरा मिनिटांनी नागोठणे रेल्वे स्थानकात आणली. गाडी बराच वेळ उभी असल्याने प्रवाशांमध्ये गोंधळ उडाला. याबाबत संतप्त प्रवाशांनी स्टेशन मास्तर कार्यालयात जाऊन जाब विचारले असता सदरील गाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाला असून या कामासाठी पनवेल येथून टेक्निशियन येत असल्याचे स्टेशन मास्तर यांनी सांगितले. सदरील टेक्निशियन तातडीने नागोठणे स्थानकात येऊन गाडीतील तांत्रिक बिघाड दुरुस्त करून साधारण अडीच तासांनंतर गाडी सायंकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी पनवेलकडे रवाना करण्यात आली. सदर घटनेची माहिती नागोठणे पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांना समजताच त्यांनी आपले सहकारी पोलीस हवालदार महेश लांगी, गणेश भोईर, प्रसाद पाटील, समीर म्हात्रे, गुन्हे शाखेचे स्वप्नील भालेराव यांच्यासह रेल्वे स्थानकात येऊन संतप्त प्रवाशांचे म्हणणे जाणून घेत सदरील गाडीत असलेला तांत्रिक बिघाडाची माहिती देत प्रवाशांना शांत केले.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.